केया, साडी आण पटकन, गुढी उभारायला वेळ होतोय. हो सासूबाई, आलेच. हे घ्या. अगं हे काय, गुढीला आता काय तुझा स्कार्फ बांधायचा का, जो तू दिवसभर तोंडाला डाकू बनून गुंडाळून फिरत असते? अरे सॉरी सॉरी, चुकून स्कार्फ दिला. आणते मी साडी. हा हा, ही घ्या. गाठी आण. आणि हे काय, अगं टिकली लाव कपाळावर आधी. अरे विसरलेच, लावते. हा सासूबाई, साखर शरीराला वाईट असते, तुम्हाला गुळ आणून देऊ का? काही बरवू नकोस केया, गुढी ही शास्त्रोक्त पद्धतीनेच उभारावी लागते. बरं, कलश आण आणि हो घ्या. सासूबाई, मी काय म्हणते, हा कलश असा शास्त्र असतं ते. आता तो उलटाच का ठेवायचा, सरळ का नाही? असले जुनाट पंच नकोय आपल्या स्किटमध्ये. जे मी सांगतेय ते कर गपगुमान. बरं बरं, पण ते जा ग बाई आता. सासूबाई इकडे बघा ना, एक सेल्फी पोस्ट करायची आहे. हो. Celebrating Gudhipadwa with my dear सासूबाई, #feelingblessed आणि डोक्यावर गोल असलेला स्माइली पोस्ट. येस. काय करावं अशा सुनांचं, तुम्हीच सांगा आता. समजून घ्यावं हो जरा. आम्हा सासू सुनांकडून तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा बरं का.